संत गरीब नव्हते, त्यांनी फक्त त्याचा त्याग केला, हे त्यांचं वैराग्य आहे. आता वैराग्य ना आता वैताग आहे. थोडी भांडणं झाली की माणूस म्हणते जीव देऊन. नवरा बायकोची भांडणं लागली, बायको म्हणली आत्महत्याच करते, निघाले जीव द्यायला, पण बॅटरी घेऊन निघाले रातच्याला. मैत्रिणी विचारलं कुणीकडे म्हणले जीव द्यायला, मग बॅटरी कशाला म्हणले इचुकाट्याचा जरा बेह वाटतंय म्हणून हातात घेतली. ही मिली तरी मरण का? अरे इचुकाट्याचा भ्या वाटतंय आणि तू जीव द्यायला निघाली, मग इचुकाट्याला भ्यायचंच काय काम आहे म्हण. ही काय वैराग्य आहे का, हे वैताग आहे. संत गरीब नाही. ज्ञानोबरायांचे आजोबा आपेगाव जवळ आहे त्र्यंबकपंत कुलकर्णी त्या काळामध्ये मराठवाड्याचे प्रमुख होते. आणि नाथ महाराजांच्या घरी सोन्याची ताटं, सोन्याच्या वाट्या, सोन्याचे चमचे होते पितरपटात पितरांना जेवायला. आणि हांड्याने तूप होतं आणि तुपाला वागराळं होतं नाथ महाराजांच्या घरी. तुपाला आता वरण आलाय आणि तुपाला चमचे आलाय. मी एका गावात पंक्तीला गेलो, एक माता मला तुपाड आली, एका हातात तुपाची वाटी होती आणि दुसऱ्या हातात तिने दाभण आणलं पोतं शिवायचं. मी म्हणलं डोळ्यात घालते काय? दाबनाचा शेंडा तुपाच्या वाटीत बुडवला आणि शेंड्यावर जेवढं ते तूप येईन तेवढंच आमच्या वरणाच्या वाटीत झटाकलं. ज्ञानोबा तुकाराम म्हणलं वा धन्य त्याची माये प्रसवली. म्हणलं काय उदार आहे वा संत, उदार उदार भरली अनंत भंडार म्हणले. ते म्हणले महाराज हे लय साधं काम झालं, ह्याच्यापेक्षा पुढची स्टेप आहे. माझे जाऊ पाठवा जाऊला, जाऊ सुई घेऊन आली, म्हणजे दाबनाच्या पुढची सुईच्या शेंड्याने तूप वाढलं. मी म्हणलं एक नंबर पद्धत. ती म्हणली महाराज तुम्हाला ह्याच्यापेक्षा दर्जेदार बघायचं का तूप वाढन? म्हणलं पाठवा. म्हातारी आली परत येतीस तू, आणि इस्त्यावर फक्त तुपाचा एकच थेंब टाकला ना अख्ख्या पंक्तीला फक्त तुपाचं धुपान दिलं तिने. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधू. म्हणलं दुरावर काय चिकट माणूस. अहो काय कानकड पैसा लय पण दानतच नाही हो, मोकार पैसा आहे. एक वाक्य सांगतो, सौजन्य घ्यायला, पंगत द्यायला, सप्त्याला सहकार्य करण्यासाठी पैसा असून जमत नाही, दान करण्यासाठी वाघाचं काळीज असावं लागतं मायबाप. अहो लय अवघड परिस्थिती म्हणे काय सांगाव. आणि काय कायचं देणं येत बरं असतं, पण त्यांना वाटतं माझं नाव तालुका बरं झालं पाहिजे. कसं शक्य आहे? एक जण गावातल्या भजनी मंडळाला पंखा दिला, वरचा पंखा शिलिंग फॅन असा वर फिरायचा गर्र गर्र. दुपारच्या टायमिंगला भजनी आपले पंखा लावून भजन करायचे, ज्याने पंखा दिला ते यायचं आणि बटन बंद करायचं. भजनी म्हणले टाळाने हानीन. भजन भजनी काय सोपी नसतात, वैतागल्यावर काय एक दिवशी झेंडा खाली दांडावर करीत असतात, ती तरी कवर सहन करतात. खैऱ्या म्हणलं पंखा दिला म्हणजे तू काय गावाचा बॉस झाला का म्हणले, दीड हजाराचा पंखा नाही लागला बटन बंद करायला, भजनी विक्षेप ह्याची बाई मरण तुझा तो घेऊन जा, पण गावाला वर करू नको. पण बटन का बंद करतो? ते मला पंख्याच्या पात्यावर माझं नाव आहे आणि पंखा फिरल्या लोकांना माझं नाव दिसत नाही, मग मी दिला कशाला?
काढून गोठ्यात लाव, गायांना हवा खाऊ घाल, पण तू गावाला बोर करू नको बरं. अहो आमच्या तालुक्यात एक जणाने भजनी मंडळाला घोडी दिली, पखवाज वाजवायला घोडी दिली. पब्लिक लय होतं, जागा अपुरी होती म्हणून पखवाजा मला घोडी बसायला नको, तो खाली बसला. ज्यांनी घोडी दिली त्यांनी कीर्तन संपल्या पखवाजाचं गचूर धरलं, माझ्या घोडी तो वाजवलंच का नाही. खरंय बरं का, लट लट ओढायचा. अरे तो म्हणला लोकच मला बस म्हणली, भाऊ माझा काय त्याच्यात दोष आहे. नाही नाही घोडी माझं नाव आहे, लोकाला दिसलं नाही मी घोडी दिलेली. अरे कशाला दिली बाबा तो. हे असले नमुने वाढले ते खैरे उग अख्ख्या गावाला त्रास करतात ही. विठ्ठल
विठाला विठाला.
एक जण इस्त्री करून रस्त्यावर उभा होता. भिकारी म्हणला साहेब द्या की दोन चार रुपये. साहेब म्हणला रुपडी सुद्धा नाही, जा पुढं. फटका तुटका एखादा सदरा असला तर ए निघ म्हणला, सदरा बी नाही, भाकर तुकडा असला जा. भिकारी म्हणला साहेब हा रुपया बी नाही, सदरा बी नाही, तुकडा नाही, मग कशाला हे तर थांबलाय, चल की माझ्या संग भीक मागाय, फिफ्टी तुला आणि फिफ्टी मला. म्हणजे पैसा आहे पण दानत नाही. आमच्या गावात एक म्हातारा इतकं चिकट आहे तुम्हाला सांगतो, त्याला बादशाच म्हणा तुम्ही, कंजूसपणाचा. एकच धोतार ती फाटलं तरी घालते, तिथे धोताराला दंड घालते. दंड माहिती का? जुन्या म्हाताऱ्यांना माहीत असेल. साडी फाटल्या त्याला शिवण्याची विशिष्ट पद्धत आहे, त्याला दंड म्हणतात. ते धोताराला दंड घालते, तीच धोतार घालते. दंड घातलेलं धोतार फाटत आले म्हणा दे की टाकून दुसरं, हा त्याची लुंगी नेसायचं ती. म्हणजे वापर बघा एका गोष्टीचा किती करायचा. लुंगी फाटत आली म्हणा दे फेकून, बरमुडा शिवला त्याचाच बरमुडा फाटत आला दिने दिकी फेकून म्हणलं गाडीच्या काचा पुसायचं. फडकं फाटत आलं मला फेकून द्या, त्या चिंध्याने बम पेटवायचं. मला आता तर राग झाले, हा ते राग गोळा करायचं आणि राखाने दात घासायचं. आणि इतक्या चिकाट माणसाला म्हणा घे बरं माऊली पटाड्याच्या सौजीने ते जागेवर मरण. त्याला लय उदार अंतःकरणाची माणसं लागतात ही सप्ते करण्यासाठी. ही सोपं नाही, एकल्याचा नव्हे खेळन म्हणून मेळ जमविला. उगा आपल्या या गावामध्ये सगळे दानशूर देणगीदार आहेत म्हणून एवढा भव्य दिव्य सोहळा संपन्न होतो ना, तर हे शक्य नाही. आणि चांगल्या कामाला सहकार्य करत चला, मी सांगत नाही तुकोबाराय सांगतात, चांगल्या कामाला सहकार्य करत जा. आणि भगवंताला जर एका हाताने दिलं तर देव त्याला अनंत हाताने देतो. तो एक सांगतो, धरण किती मोठा असू द्या, इको कमी करा थोडा, पण त्या धरणाला जर सांडवा नसेल, उजनी असू नाही तर ही आपलं नाथसागर असू नाही तर आणखी जगातलं कोणतं घ्या, त्या धरणाला सांडवा ठेवावा लागतो. पाणी जर ओव्हरफ्लो झालं तर तिकडून काढून द्यावं लागतं तसं. आणि नाही सांडवा ठेवला तर धरण फुटण्याची शक्यता आहे. तसं तुमच्या संसाररूपी धरणामध्ये पैसा रूपी भरपूर पाणी साठवा, पण थोडा सांडवा ठेवा. अन्नदान, ज्ञानदान, दिंडीला पंगत, मंदिराला जीर्णोद्धार, समाज कार्याला हे सांडवा आहे बरं का. इकडून जर पाणी काढून दिलं नाही, ओव्हरफ्लो झालेलं, इकडं मग एका एकात आठ एक येईन, डॉक्टरकडे जाते, गाडीचं इन्शुरन्स संपल्यावर गाडी धडकणार.
जवळ ही असली लचंड माग कधी लागतं? ज्यावेळेस अधिकार आहे पण दानत नव्हती मायबाप, तसं सांडवा थोडा ठेवा म्हणजे हिकडलं पाणी शाबूत राहत असतं. विडल
विठाला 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 विठाला
तसं नाथ महाराजांच्या घरी सोन्याचे ताट होते राव जेवायला. आजही पैठणला नाथ महाराजांचे दोन वाडे तर सगळे डबल मजलीत. त्या काळात डबल मजलीत राहत होते नाथ महाराज. संतांना गरीब तरी कसं म्हणायचं? त्याच्यामुळं आपण समर्थाचे लेकरात वार करण्यास सुद्धा भिकाऱ्यावानी राहायचं नाही, ताईटच राहायचं. कपडे फिपडे वजना टोपी फिपी अशी कोयतेवानी घालायची, फिकून हाणली तर कापलं पाहिजे पुढच्याला. राजा याची कांतान काय भिक मागे? अरे श्रीमंताची लेकरं जयाचे दोरे शेना सोन्याचा पिंपळ. ज्ञानोबारायांसारख्या समर्थाची लेकरं आहेत, समर्थासारखंच राहायचं. विडवलं.
विठाला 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 विठाला.
संत गरीब नव्हते, त्यांनी त्याचा त्याग केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. तुकोबारायांची परिस्थिती मग सगळे धन वगैरे जमीन वाटून टाकली आणि एक दिवस अशा उजळला की खायलाच काय राहिलं नाही. जिजाबाईने कधी तुकोबारांना बोलून दाखवलं नाही, माहेरात बी कधी मिस कॉल दिला नाही. ह्या आताच्या जिजाबाईने ध्यानात ठेवा, हे दहा दहा मिनिटाला फोन करणारे ह्या पोरीत ना आणि त्यांच्या आया, ह्या आयांनी पोरीचा संसार मोडल्यात. काय गरज आहे तुम्हाला पोरीला तासा तासाला फोन करायची? बरं लग्न झाले हिकडून तिची ती नांदन ना, तिला सक्षम आधीच बनवान, काला लुडबुड करता तिच्या संसारात. हिकडून फोन, जीवली का? अरे ती काय उपाशी मारणार आहे का? दानादान चपात्या मुरगाळ ती वरून भात खाते ती, जीवली का? आणि तू मापात काम करत जा बरं का, तुझी तब्येत नाजूक आहे. हा, आणि जड काम म्हाताऱ्याला करायला लावायचं, आई हिकडून पिना हाणायला. आणि थोडं खरं आहे का ना बाबा? बाबाला पटलं, ती म्हणते महाराज आता शिक मुद्द्यावर आल्या ते. ह्या अशी वस्तुस्थिती. तिकडून फोन आणि जावं चला ऐकत जाऊ नको बरं का. हा ती काय आपलं आपण स्वयंभू राहायचं. हा सगळे तुझ्या अंडर खाली आले पाहिजेत आई. आणि बघ बाकीच्यांचं कसं होतं ना, तर मालक तर आहेच तुझ्या ताब्यात, तो तर आपण काय एकातच घेतलाय ठोंग्या. तेव काय तेव म्हणले ते ताटा खालचं ना ते पर पाया खालचं, अजून काय जमिनी खालचं कुठलं मांजर म्हणा बोका म्हणा काय ते त्याचं तर काय तो गायबानाचं आहे, त्याचा काही विषय नाही, तो आप आपल्या मुठीच्या बाहेर नाहीच. ह्या बाकीच्यांचा आरसाटा घे आणि जमतंय का बघ, नाही तर जावायला घेऊन इकडे ये, आपण पानटपरी टाकून देऊ त्याला. काय गरज आहे का आईला फितवायची? अरे ठीक आहे ना, चार पाच दिवसाला आठवड्याला एखादा फोन, दिवसातून ह्यांचं पंचवीस पंचवीस तीस तीस फोन, त्याच्यात व्हिडिओ कॉल. काल मरायला ह्या पोरींच्या आया मुलीच्या संसारात किती हस्तक्षेप करावा, ह्याला मर्यादा ठेवा, तिला आधी सक्षम बनवा. <clears throat> विचारानं संस्कृतीनं समाजात कसं वागायचं, कुटुंबात कसं वागायचं, माणसं कशी हँडल करायची हे लग्नाच्या आधी शिकवायचं, परत नाही मिस कॉल द्यायचं तिला. या आपण सुद्धा मुलींच्या संसाराला जेवढे सासुना जबाबदार आहे तेवढ्या आया सुद्धा.